नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना आणि मुंबई महानगर क्षेत्रातील रिक्षाचालक, म्हणजे ते विरारचे असून द्यात, कल्याणचे असून द्यात, कर्जतचे, खोपोलीचे, अलिबागचे, नवी मुंबई असून द्या, ठाण्यातले असून द्या, जे रिक्षाचं मीटर भाडेवाढ जे मीटर कॅलिब्रेशन होतं ते पहिल्यांदा शासनानं तीन महिन्याची मुदत दिलेली होती आणि पुन्हा एक महिन्याची मुदत दिली की लोकांनी ह्याच्यात गोंधळ करतात. काही तिथं पैसे खाणारी मंडळी असतात, आर टी ओवाले बी त्यातलेच आहेत. खरं वास्तविक ही मीटर ही संपूर्ण पंचेचाळीस दिवसातच कॅलिब्रेशन होतात कायद्यानुसार, त्या पिरियडनं ती योजना असते. परंतु इथं पैसे खाणारे, भ्रष्टाचार करणारे हे सगळे आहेत आणि रिक्षाचालक मात्र आपण आपण वाहन चालवतोय की आपले कायदे काय आहेत आणि आपली पिळवणूक कशी कमी व्हायची हे मात्र बघत नाहीत. कारण त्यांचा विश्वास असा आहे की एक यंत्रणा तयार आर टी ओवाल्यांनी केलेली आहे आणि तो मग रिक्षावाला म्हणतो हे तर दलालांच्या शिवाय काही काम चालत नाही किंवा काही नाही. पण स्वतः ज्या वेळेला तुम्ही काम करता त्यावेळी तुमची कामं व्यवस्थित होतात, बिन पैसे जातात. प्रत्येकानं आता शिकलं पाहिजे, ऑनलाईनचा जमाना आहे. तर ती आता मुदत संपलेली आहे आणि आता जर तुम्हाला एक तारखेपासनं रिक्षाची मीटर पासिंग करायचं म्हणलं तर तुम्हाला आता दररोजचा पन्नास रुपये दंड आहे. मग हा दंड तुम्हाला आर टी ओमध्ये भरायचा असतो, नाहीतर तुम्हाला कोण बी सांगतील, तुमचे गुरु सांगतील, दलाल सांगतील, काही नेते बी सांगतात. हो, हे जे तीन तीनशे रुपये जे मीटरचे घेतात ना, हे सगळे तुमचे संघटनावाले असतात. तिथं पैसे घ्यायला तिथं पहिला नंबर असतात. काही चांगलं रिक्षावाल्यांना सांगत नाहीत, पावत्या फाडायचं, मंत्र्यांचं फोटो लावायचं आणि आर टी ओमध्ये बिंदासपैकी हे करायचं. आणि साहेबांना तेवढंच पाहिजे असतं आर टी ओवाल्यांना, कारण आर टी ओवाले बी त्यांच्याकडनं पैसे घेतात. हा एक झोल असतो. तर आता रिक्षा चालकांनी लक्षात ठेवा, दंड तर तुम्हाला आता तो कायदा लागू झाला. एक तारखेला जो रिक्षा चालक पासिंग करायला जाईल त्याला पन्नास रुपये भरून पर दिवशी पन्नास रुपये आहेत. म्हणजे तुम्ही एक तारखेला गेला पासिंग करायला तर आता पन्नास रुपये आर टी ओच्या काउंटरवरती भरायचं आहे, तिथून पावती घ्यायची आहे आणि मग तुमची ती गाडी पासिंग केली जाईल. म्हणजे तुम्हाला पावती सांभाळून ठेवायची आहे, तुमची मीटरची पावती सांभाळून ठेवायची आहे. तुम्ही खाली कांगावा करतायसा की आर टी ओवाले आमचं काम करत नाही, पण तुम्ही स्वतः काम करायला गेला ना, तुमचं काम चांगलं होतं, व्यवस्थित होतं. बिंदासपैकी साहेबांच्यापाशी जायचं असतं. पैसे आता कुणाच्या हातात द्यायचे नाहीत. तुम्हाला काही लोकं सांगतील की आता दंड झाला की आपण सेटिंग करूया, ही करूया, असं काहीही कुणी करू नका. आणि डायरेक्ट ह्या ऑनलाईनच्या पावत्या फाटणार आहे तर कॅम्प्युटरवरती, असं काही कुणी समजू नका. आणि तुम्हाला पुढं प्रॉब्लेम तर होणारच आहे ह्या मीटरच्या बाबतीत. तर दररोजचा पन्नास रुपयेप्रमाणे दंड हा तुम्हाला भरावा लागणार आहे. आता वेळ दौडू नका, कारण दररोजचा दंड आहे. मग समजा एक तारखेला गेला तर पन्नास दंड भरून तुम्हाला ते करता येईल, दोन तारखेला पुन्हा पन्नास वाढतील म्हणजे शंभर भरावे लागेल. जर तुम्ही असं करत करत गेला तर दररोजच्या पन्नास प्रमाणे कोणाचे पाचशे जातील, सहाशे जातील, सातशे जातील. म्हणजे तुम्हाला ते वेळेत पासिंग न केल्याबद्दल ही आहे दंड असतो, तो कायदाच आहे तो, असं बी काही नाही. आणि त्या कायद्याची अंमलबजावणी आता परवापासूनच होणार आहे. हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त एकमेकाला शेअर करा आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ बघत जावा. सत्य हेच आहे, तुम्हाला खरं सांगणारं कोणच नाही. बाकी आता ह्या ऑनलाईनच्या जमान्यामुळे तुम्हाला काहीही सांगतील आणि ही सगळी लुटालूट चाललेली असते. ओला कोला तिकडे लुटतोय. आता नवीन आधुनिक माफी आणखीन तयार व्हायला लागलेत. अरे बाबांनो, काय काय सांगायचं आता. ते दुकानदार दुकानदारसुद्धा त्यांनी यूट्यूब चालू केले तर मी रिक्षाचं काम चांगलं करतो, मी शॉका बसवतो, माझ्याकडे या, आणि लुटालूट चालू असते. तर असली सगळी अवस्था आहे. तर हा दंड आता एक तारखेपासून चालू झालेला आहे. प्रत्येकानं वेळेत आपली रिक्षा पास करा, स्वतःची कामं स्वतः करा आणि मग तुम्हाला दहा दिवस, वीस दिवस, तीस दिवस असा जवळजवळ तुमचा मग पाच हजारावरती दंड स्टॉप होतो. म्हणजे तुम्हाला जर एक महिना तुम्ही जर गाडी पासिंग केली नाही मीटर तर दीड हजार जाणार, दोन महिना केली नाही तर पुन्हा दीड हजार म्हणजे तीन हजार, पुन्हा दीड महिना महिनाभर म्हणलं की पुन्हा दीड हजार, म्हणजे असा तुम्हाला पाच हजार पर्यंत दंड आर टी ओवाले मारू शकतात. शिवाय त्या कायद्याचा अर्थ बी असा आहे, तो दंड तुम्ही जर दहा बारा दिवस, पंधरा दिवस, साडेसातशेपर्यंत पुन्हा तो दंड पाच हजारासुद्धा डायरेक्ट तो अधिकारी मारू शकतो, असं काही नाही, निर्णय घेऊ शकतो, कायद्यातच तसं आहे. म्हणजे तुम्ही काय ते दंड आहे म्हणून काय तुम्ही दररोज पन्नास पन्नास रुपये भरत राहायचं आहेत का? त्या वेळेत तुम्हाला पासिंग करायचं. आता मीटर तर पासिंग झालेलीच आहे, मीटर तर तुम्ही बनवून घेतले, दलालांनी पैसे खाल्लेत, मीटरवाल्यांनी पैसे खाल्लेत, बेकायदेशीरच भाडं आहे, चौकशी होईल तो पुढचा प्रश्न आहे, होणारच ती चौकशी. अधिकारी जातील, ज्यांनी गोळा केलेत ना ज्या ज्या युनियनवाल्यांनी, त्यांची बी नावं सरकारच जाहीर करेल, असं काही नाही ह्यांनी ह्यांनी खाल्लेत सगळे, त्या गोष्टी होतील. पण प्रत्येक रिक्षा चालकाने ज्यांचे मीटर पास केलेले आहेत त्यांनी आता ताबडतोब पासिंग करा आणि आर टी ओला जायचं खिडकीवरती आणि पन्नास रुपये दंड भरायचा, दुसऱ्या कोणाच्या हातात पैसे देऊ नका. पावती घ्या, पावती सांभाळून ठेवा ती, आणि मीटरच्या पावत्या प्रत्येकानं सांभाळून ठेवा. त्याच्यावर आर टी ओचा सही शिक्का घ्या, त्याला सील बराबर लावा, तुम्हाला दिलेले सील बराबर आहेत का बघा. म्हणजे पाच हजार पाच हजाराच्या पुढं मात्र दंड घेता येत नाही त्यांना आर टी ओना बी. पाच हजार म्हणजे तुम्हाला मग पुन्हा जर तुमचे जास्ती दिवस वीस पंचवीस तीस दिवस गेले तर मग ते आर टी ओवाले ना अधिकार दिलेले आहेत, मग ते डायरेक्ट पाच हजारच तुम्हाला मारतील. पाच हजाराच्या पुढे दंड घेता येणार नाही, म्हणजे साडेपाच हजार, पाच हजार पन्नास नाही घेता येणार. पण त्याला ठराविक मर्यादा दिलेली आहे. म्हणजे पंधरावी दिवसात जर तुम्ही केली तर ते तुम्हाला हे होईल महिन्याभरात समजा, पण महिन्याच्या पुढे गेलं तर ते डायरेक्टसुद्धा पाच हजारच्या कायद्यानुसार सरळ ते फिक्स करू शकतात, असं काही नाही. पण हे लक्षात ठेवा, आता काळ बदलला आहे, परिस्थिती बदलली आहे, कायदे बदललेले आहेत. हवालदार फोटो काढला की तुम्हाला दंड येतो या. मग आणि आपल्या गाडीचे पेपर बी व्यवस्थित ठेवा, वेळेत पासिंग करा आणि भाडी नाकारू नका, मीटरनंच व्यवसाय करा. नाहीतर ह्या स्पर्धेत रिक्षा चालकांनी सत्य तुम्ही जर ऐकलं नाहीसा तर पुढं परिस्थिती ह्या नावांनाव बेकार येणार आहे. तुम्ही असं म्हणू नका बसची संख्या वाढते, ओला कोला हा बेकायदेशीर आहे. आणि आता ऑनलाईनवाले जे आहेत ना, हे बेकायदेशीर काय बी बोंबाबोंब करतात, तो आमच्याकडे या आणि इकडे या आणि तिकडे या, लई सुळसुळाट झाला यांचा. ह्यांच्यावर कुठलं कायद्याचं नियंत्रण नाही. कायद्यात येतील त्यांना दंड होईल, त्यांची ॲप बंद होतील. तुम्हाला चांगलं सांगणारं कोण नाही, फक्त much vale mokashi यूट्यूबच तुम्ही ऐका, सत्य हेच आहे. मुख्यमंत्रीसुद्धा कधी चांगलं सांगत नसतात हो, ते बी लबाडच बोलतात. मंत्री लोक तर काही बी बोलून टाकतात बघा. मी तर स्पष्ट ह्या मताचं आहे. आर टी ओवाले तर काय बोलणारच नाहीत काय, त्यांना काय पैसा मिळतो, दुकान चालू असतं, एक इन्स्पेक्टर सत्तर हजार घेऊन जातो, प्रत्येक डेस्कला पाच पन्नास हजार रुपये जमावतात. आणि चुकी आपली आहे. स्वतःची कामं स्वतः करा. आपल्या रिक्षाचे मीटर, टॅक्सीचे मीटर तात्काळ तुम्ही पासिंग करून घ्या, उगाच दंड जास्ती भरत बसू नका. ज्यांची पास झालेली नाही त्यांनी हा व्हिडिओ एकमेकाला शेअर करा. रिक्षावाल्यांनी सुद्धा व्हिडिओ ऐकून एकमेकाला फोन करून सांगा आपल्या मित्रांनो, बाबा केलेस का नाही मीटर पासिंग नाही तर बघ असं असं दंड आहे, तर तुम्हाला त्याच्यातनं दंडातून जास्ती भरण्यापेक्षा तुम्ही वाचतीला. धन्यवाद. much vale mokashi यूट्यूब पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.